नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agro Solutionमध्ये मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता जानेवारी महिना कंप्लीट संपत आलेला आहे, म्हणजे आजची 25 जानेवारी तारीख आणि बरेच शेतकरी जे आहे तर ऊसाची लागवड ही चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ऊस लागवड सुरू आहे. ऊस लागवड सुरू असताना बरेचसे शेतकरी म्हणतात की पारंपरिक पद्धतीने टिपरू पद्धत लागवड करावी की रोपे लावावे, जेणेकरून आपल्याला अपेक्षित उत्पादन हे मिळेल. शेतकरी मित्रांनो, रोपे पद्धती लावत असताना जे आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खर्च आणि प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे बा रोपे पद्धतीला खर्च हा जास्त येतो किंवा टिपूर पद्धतीला जास्त खर्च येतो आणि त्याच्यामध्ये उत्पादन जे आहे तर कुठलं रोपे पद्धतीचं उत्पादन हे जास्त येतं किंवा टिपूर पद्धत लागवड केल्यावर उत्पादन हे जादा मिळतं. शेतकरी मित्रांनो, आपण आता हे पूर्ण गणित समजून घेऊ. आता आपण जर एक लक्षात घेतलं तर आपण जेव्हा ऊसाची लागवड करत असतो, 4.5 किंवा 5 फुटाची सरी किंवा 4 फुटाची सरी जर घेतली, त्यामध्ये आपण जर रोपे पद्धतीनं ऊस लागवड करायचं ठरवलं, 4.5 फूट बाय 1वरती आपण रोप लागवड करत असतो. रोप लागवड करत असताना आपल्याला 4.5 ते 5 फुटाची सरी असेल तर आपल्याला 6 आणि 4.5 4 फुटाची सरी असेल तर 6,500 रोपाची संख्या आपल्याला मेंटेन करावी लागते. आणि मेंटेन करत असताना आपल्याला जे आहे तर ठिबकवरती आपण रोपे लागवड करू शकतो किंवा आपण सरीमध्ये बराबर 1 फुटाच्या अंतराने रोपे हे लागवड करत असतो. रोपे लागवड करत असताना आपल्याला जे एक रोप मिळतं शेतकरी मित्रांनो, ते 2 रुपये प्रति कलम असं मिळतं. रेट हे वेगवेगळे असू शकतात. पण एक लक्ष घ्यायचं असतं की आपल्याला ज्या व्हरायटीचं रोप पाहिजे ती खात्रीशीर पूर्ण खात्री करून ते रोपच आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणजे 86032 असेल किंवा फुले 265 असेल किंवा 3102 असेल किंवा XYZ जे बाकीच्या व्हरायटी आहेत तर जे आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांची वेगवेगळी व्हरायटी किंवा 18121 असेल तर यासारख्या व्हरायट्यांचे खात्रीपूर्ण रोप हे घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा रोप आणतो, रोपे लागवड करतो, रोपे लागवड करत असताना आपलं 1 फुटावरती आपलं रोपाची लागवड असते. काही काही शेतकरी 1.25 फुटापर्यंत रोपाची लागवड करते, 2 रोपाचं अंतर. आणि त्यामध्ये आपल्याला एक निर्धार असतो किंवा आपल्याला एक कॅल्क्युलेशन येतं की बा आपण इतके इतके रोपेची आपल्या प्लॉट्समध्ये आहे. पण रोपे जेव्हा आपण लागवड करतो ते रोप्यांची मर होता कामा नये. जर रोपांची जर मर झाली तर शेतकरी मित्रांनो ते जे आहे तर ते आपण धरलेले रोपं असतात तर त्याच्यामध्ये रोपं आपल्या ते मायनस होतात. तर त्यामुळे जे आहे तर आपण जेव्हा रोपे लागवड करतो, रोपे लागवड केल्याच्या नंतर आपल्याला सुरुवातीला रोपे लागवड करत असताना खर्च हा कमी होतो. लागवड केल्याच्या नंतर जे आहे तर आपल्याला तिथून पुढं रोप्याचा खर्च हा वाढत असतो. म्हणजे त्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या आळवण्या या कराव्या लागतात. मर लागू नये किंवा बुरशी लागू नये किंवा खोड अळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपण जे आहे तर आपण त्यावरती आपला थोडासा खर्च वाढतो. लागवड केल्याच्या नंतर त्या विद्राव्य खतं असतील किंवा त्याच्यावरती PGR असतील किंवा त्यामध्ये ह्युमिक ॲसिड वगैरे असेल की असं किंवा वॉटर सोल्युबल असेल सुरुवातीच्या काळामध्ये, हा आपला थोडासा खर्च 5 ते 10 हजारपर्यंत खर्च हा वाढतो रोपे लागवड केल्याच्यानंतर सुरुवातीचे म्हणजे रोप्याचं सेटलमेंट होईपर्यंत रोपांचं जर्मिनेशन होईपर्यंत आणि रोपांचं रूट ॲक्टिव्ह होईपर्यंत. आणि आपण रोपं लागवड करत असताना आपल्याला एक लक्षात येतं की आपण जर 6,500 रोपं लागवड केलेले आपल्या एका 6 ते 6.5 आपण 6,000 जरी पकडले तर एका बेटाला आपले जे आहे तर 6 ते 7 जरी ऊस पकडले आपण तर त्यावरती आपल्या पूर्ण शेताचं कॅल्क्युलेशन हे पकडू म्हणजे पूर्ण कॅल्क्युलेशन निघतं आणि त्यावरती आपला जे ॲव्हरेज उतारा आहे तर आपल्याला कळत असतो. शेतकरी मित्रांनो, एक ऊसाचं जर वजन आपण 2 ते 2.5 किलो 2.5 किलो जरी पकडलं ते 6 ऊस तर आपल्याला जे अपेक्षित टनेज आहे तर ते टनेज आपल्याला निघून येतं. पण ते शक्य केव्हा होतं की तेव्हा आपण टोटल आपलं त्याच्यावरती न्यूट्रिशन मॅनेजमेंट, खताचं व्यवस्थापन, त्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन, त्यानंतर व्हरायटीची निवड आणि योग्य वातावरण या सगळ्या गोष्टी जुळून आल्या की तेव्हा ते 100 टन जे आहे तर आपलं अपेक्षित टार्गेट हे पूर्ण होतं. त्याचबरोबर आपण जेव्हा टिपूर पद्धतीनं रोपे लागवड करत असतो, टिपूर पद्धतीनं रोपे आपण टिपूर पद्धत लागवड करतो. टिपूर पद्धतमध्ये आपल्याला रोपांचं कॅल्क्युलेशन हे फुटव्यांचं कॅल्क्युलेशन येत नाही, कारण की आपण 3 ते 4 कांडी, कोणी 2 कांडी, 2 कांडीच्या पुढेच टिपूर असतात. प्रत्येक डोळा जर पकडला तर हे म्हणजे आपलं जे आहे तर ऊस खूप दाट उगून येत असतो, म्हणजे एकदम म्हणजे आपला एक 6-7 इंचापर्यंत फुटवा, प्रत्येक फुटव्याचं जे अंतर आहे तर 5 ते 6-7 इंचापर्यंत असतं म्हणजे कांडीच्या हिशोबानं. आणि तो त्याच्यामध्ये जे मेजॉरिटी आहे ऊसांची ती मेजॉरिटी आपल्याला कळत नाही. मेजॉरिटी न कळाल्यामुळे काय होतं की पुढे आपल्याला जे आहे तर बेणं हे 3 ते 3 टनापर्यंत आपल्याला अपेक्षित बेणं एकरी लागत असतं. त्यानंतर आपण कांडी पद्धतीने लावतो. त्यानंतर दोन्ही रोपामधलं अंतर जे आहे तर 6 ते 7 इंचापर्यंत असतं. आणि ऊस जे आहे तर एकदम दाट फुटवा हा आपला येतो सुरुवातीच्या वेळेसच. दाट फुटवा आल्याच्या नंतर जे आहे तर टिपूर पद्धतीला सुरुवातीला खर्च जास्त येतो, पण नंतर आपण जेव्हा त्याला लागवड केल्याच्या नंतर आहे तर खर्च हा त्याला खूप कमी असतो, कारण की फक्त शेतकरी त्याला पाणी भरतात. जर्मिनेशन हे 20-25 दिवसामध्ये तो फुटवा हा निघून येतो टिपरूचा. आणि फुटवा निघून आल्याच्या नंतर आपण तिथून पुढं आपलं मग ते खत असेल, औषधे असतील त्यापुढून आपलं स्टार्ट होतात. सुरुवातीच्या काळामध्ये टिपूर पद्धतीला खर्च जास्त येतो, पण आपल्याला रोपांची संख्याही मेंटेन करता येत नाही. रोपाची संख्या मेंटेन झाली दाट हा ऊस होतो, फुटवा हा जास्त असतो. आणि काय होतं की कालांतराने फुटवा बारीक पडणे, त्यानंतर फुटवा ऊस बारीक पडणे, त्यानंतर ऊसाची हाईट कमी होणे, त्यानंतर ऊस हा सरीमध्ये दाटणे यासारख्या आपल्याला गोष्टी म्हणजे फेस करावं लागतात. आणि जर आपण अपेक्षित जर आपल्याला उत्पन्न पाहिजे असेल तर आपण काय शेतकरी टिपरू म्हणजे आपण टिपरूच पद्धत लागवड करतो बऱ्यापैकी. तर ह्याचे दोन्हीचे फॅक्ट आहे. तर मीही अजून टिपूर पद्धतीनंच लागवड करत असतो, पण यावर्षी माझं नियोजन असं आहे की 86-032 जी व्हरायटी आहे तर ती आपण एक एकरी 6,000 रुपये आपण घेऊन आणि लागवड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे प्रॅक्टिकली जर विचार केला तर टिपरू पद्धतपेक्षा जे रोपे आहे तर रोपेमध्ये सुरुवातीला खर्च जास्त, त्यानंतर उगवणीच्या टायमालाही खर्च जास्त, सेटलमेंट होईपर्यंत, जर्मिनेशन होईपर्यंत. पण तिथून पुढे जे आहे तर अपेक्षित उत्पादनामध्ये आपल्याला जे आहे तर टार्गेट हे आपलं टिपरू पद्धतपेक्षा जे आहे तर रोपे पद्धतीमध्ये जास्त निघू शकतं. आणि राहिलं टिपरू पद्धत, तर टिपरू पद्धतीचं पारंपरिक आपण ऊस करतोच, फुटवा हा जास्त असतो. जर ताकद जर जास्त असेल, रासायनिक खत किंवा जे आहे तर कंपोस्ट खत आपण जर व्यवस्थित मेंटेन केलेले असेल, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा 11च्या पुढं असेल तर मग तेव्हा काही फारसा फरक पडत नाही. पण तरी ऊस दाटल्यामुळे काय होतं की ऊसाची साईज बारीक पडणं, त्यानंतर वजन ही ऊसाचं कमी येणं किंवा मग ऊसाची आंतरमशागतीला थोडासा त्रास होतो. आणि त्याचबरोबर काय होतं की ऊस पडायला.